असं घेतलं. ओके, हे जसं आपण रिंग not केली तसे हे फक्त एकदम थोडंसं टाकलं शेजारी. ओके, अशी रिंग उभी केली. परत हे जे आहे जरदोसी त्याच्या एक्झॅक्ट मागून घ्यायची. ओके, परत ही घेतलं, त्याच्या शेजारी टाकली. हे पूर्ण रोज मी करून दाखवतो तुम्हाला, तुम्ही असंच एक साईडनी करा. परत ह्याच्या मागून घेतलं आपण, ह्याच्या मागून घेतली जरदोसी. परत थोडं थोडं डिस्टन्स वरतीच टाकायची, कारण ही जरदोसीचं साईज जी आहे ती छोटी आहे ना. हे जे आहे आता पहिली जरदोसी, हा हे वाला केलंय त्याच्या हा त्याच्या एक्झॅक्ट त्या होलमध्ये टाकायची, पहिली जी चालू केली होती ना त्याच्यात.
त्याच्या माग पाठीमागून घ्यायचं, पाठीमागून घ्यायचं.
हा झाला आता सर्कल कंप्लीट. हा झिरो पॉईंट सेव्हनचा सर्कल कंप्लीट झाला आपला. आता वन सेंटीमीटरची जरदोसी द्या. आता ती पण इथून मागून घ्यायची. आणि आता ही जी वन पॉईंट वन सेंटीमीटरची आहे ती वाली जी जरदोसी आहे ती थोडीशी लांब टाकायची, कारण ह्याची हाईट थोडीशी मोठी आहे ना, म्हणून ही पण हाईट थोडीशी अशी मोठी बसली पाहिजे. परत सेम ह्याच्या एक्झॅक्ट मागून घ्यायची, धागा घेतला, परत थोडस त्याच्यापेक्षा थोडं लांब. पण ही जी जरदोसीची साईज आहे ती एकदम ॲक्युरेट उभी राहिली पाहिजे, म्हणजे ह्याची जेवढी उभी राहिली त्याची पण तेवढीच उभी राहिली पाहिजे. असं एक छोटं एक मोठं असं नाही झालं पाहिजे. डिस्टन्स सेम पडलं ना आणि जरदोसी सेम कापल्या ना की मग सेम तेवढं तेवढंच अंतर पडतं बरोबर. त्यासाठी तुम्हाला नाही का म्हटलं मी ॲक्युरेट आपल्याला जे तुम्हाला साईज दिलेला आहे त्याच साईजचं पाहिजे नाही आपल्याला. मागून का घेतो, कारण ही जी पुढची जरदोसी मग ती त्याला बरोबर आतमध्ये ओढून ठेवती. हे बघ आता हा इथून चालू झालं होतं, हे डायरेक्ट त्याच होलमध्ये हे टाकायचं. ओके, झालं कंप्लीट. आता तिसरी जरदोसी म्हणजे वन पॉईंट फाईव्ह सेंटीमीटरची.
ती घ्यायची. आता आता बघा हिचं डिस्टन्स अजून मोठं आहे, म्हणजे जरदोसीची हाईट अजून मोठी आहे, तर हिचं डिस्टन्स अजून मोठं पडणार, म्हणजे हे जवळजवळ इथंपर्यंत पडणार. ओके, परत इथं फर्स्ट टाकली होती, परत त्याच्यातच. ओके, एकदा वरती यायचं आणि विदाऊट जरदोसी परत खाली स्टिच द्यायची, म्हणजे हे पॅक होतं इथंच. आलं हे रोज, हे असं थोडंसं ह्याला पसरवलं, झालं का हे रोज. ओके.